ते काय बेगडीपणा मला नाही आवडत. उपोषण म्हणजे मी खरं खरं बोलतोय मीडियाच्या बांधवाशी. त्या सलाईन घेऊन काही अर्थ बी नाही आणि त्याच्यात मग काही सरकार बी दमछाक त्यांचे नाही होणार, त्यांची दमछाक नाही होणार. उपोषण सुरू नसल्यावर सलाईन लावल्यावर त्यांना माहिती आहे आता काही होत नाही शरीराला, आणि नसली सलाईन लावली की त्यांना माहिती आहे कधी काही होऊ शकतं आणि महाराष्ट्र पुन्हा ढवळून निघू शकतो. त्यामुळे आपण आता मग मी त्या मतावर आलोय की आपण हे उपोषण स्थगित करायचे आणि पुढच्या कामाला लागायचं. आणि शंभूराजे साहेब बी मीडियातून म्हणले होते की आम्ही 2 महिन्याचा वेळ मागितला होता, तर त्यांना आपण 13 जून ते 13 जुलैपर्यंत वेळ दिलता. त्यांना 1 महिन्याचा वेळच पाहिजे होता ना, आता असा पडूनच राहणार होता वेळ. तर 13 जून ते 13 जुलैपर्यंत दिलता, 13 जुलै ते 13 ऑगस्टपर्यंत करून दाखवा म्हणा सगळं. आता तुमच्या 2 महिने 13 ऑगस्टला पूर्ण होते, तुम्ही पूर्ण करून दाखवा. आमचं ठरलेलं मराठा आणि कुणबी एकाचे सगळ्यांना प्रमाणपत्र द्या, केसेस सगळ्या मागे घ्या, तीनही गॅजेट लागू करा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. पण मी मात्र उपोषणावर आता ठाम याच्यासाठी नाही की मी आणलं होतं आकारात ही विषय, आता सरकार बी आणलं होतं जेरीस, परंतु शेवटी समाजाचा बी हट्ट इतका भयानक आहे माझ्या पुढं तर मी काहीच करू शकत नाही दादा. की तुम्ही पाहिजेत, आरक्षण बी पाहिजे. तुम्ही असाल तर मराठा एकजूट राहणारे, राज्यातला एकजूट टिकणारे, तुम्ही नसाल तर मराठ्यांची एकजूट टिकणार नाही.
माननीय मनोजदादांना आज माझी परत विनंती राहील की त्यांनी प्रकृतीची काळजी घ्यावी. मराठा समाजाला त्यांच्यासारख्या नेतृत्वाची आवश्यकता आहे. त्यांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत, ज्या काही सजेशन्स दिलेल्या आहेत, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत आणि त्याच्या बाबतीत जे सकारात्मक प्रतिसाद राज्य सरकारनं, महायुती सरकारनं त्यांना दिलेला आहे, त्याचं डे टू डे follow up मी माननीय मुख्यमंत्र्यांनी मला आदेश दिल्याप्रमाणे त्याचा डे टू डे मी फॉलोअप करतोय. मी परत एकदा माझी हे सगळं माझी पत्रकार परिषदेतलं वक्तव्य संपवण्यापूर्वी सांगेन की मनोज पाटील जरांगे साहेबांना सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे त्याच्यापासून सरकार मागं हटणार नाही. ते कायद्याच्या फ्रेममध्ये चौकटीत बसणारं कसं करायचं ह्याच्यासाठी डे टू डे आढावा, त्याचा फॉलोअप मी स्वतः मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून घेतो आहे आणि म्हणून माननीय मनोज पाटलांनी सुद्धा याच्यासाठी सरकारला सहकार्य करावं. मी ओबीसी समाजाला आश्वासित करू इच्छितो की या बाबतीत जे आश्वासन मराठा आंदोलनकर्त्यांना दिलेलं आहे ते देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही हे वारंवार जे माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने सांगितलेलं आहे त्याच्यावर सरकार आजही ठाम आहे. त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता महाराष्ट्रातल्या सर्वच घटकांनी या ठिकाणी घ्यावी. ओबीसी समाज जरी आज त्यांना वाटतंय की काही गोष्टी आम्हाला आमच्या विरोधात घडतील, तसं बिलकुल नाही. त्यांना सुद्धा जे आश्वासन शासनानं दिलेलं आहे त्या आश्वासनाच्या बाबतीत सुद्धा सरकार ठाम आहे.